आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, एकावन्न रुपये, बावनशे, दहा, एकावन्न, त्रेपन्नशे, त्रेपन्नशे एकावन्न, चोपन्नशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंचावन्नशे रुपये, पंचावन्नशे, छप्पनशे रुपये, एकावन्न, सत्तावनशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठ्ठावन्नशे रुपये, एकोणसाठ, सहा हजार रुपये, सहा हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार शंभर, सहा हजार एकशे एकावन्न, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार तीनशे रुपये, सहा हजार चारशे रुपये, सहा हजार चारशे एकावन्न रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार पाचशे एकावन्न, सहा हजार सहाशे रुपये, सहा हजार सहाशे एकावन्न रुपये, सहा हजार सहाशे एकावन्न रुपये, सातशे रुपये, सहा हजार सातशे रुपये, सहा हजार सातशे एकावन्न, सहा हजार आठशे रुपये, सहा हजार आठशे एकावन्न रुपये, नऊशे रुपये, पुरे सात हजार रुपये, सात हजार शंभर रुपये पप्पू. बोला तीन हजार, तीन हजार, तीन हजार एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, पुरे बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये एस एल. दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, एकवीसशे अकरा, एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू. दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे दहा, तेवीसशे वीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये गणेश. बोला गोटी.
पाचशे.
पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, एक हजार, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
एक हजार बोला.
एक हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी अकराशे अकरा एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे चौदाशे दहा एकावन्न पंधराशे अकरा एकावन्न सोळाशे रुपये एकावन्न रुपये सतराशे एकावन्न अठराशे दहा एकावन्न एकोणीसशे पुढे दोन हजार रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये एस के. दोनशे रुपये एकावन्न तीनशे एकावन्न चारशे दहा एकावन्न पाचशे रुपये सहाशे रुपये अकरा एकावन्न रुपये सातशे सातशे दहा एकावन्न एकशे एकाहत्तर आठशे आठशे अकरा एकावन्न नऊशे नऊशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार एक हजार अकरा एकावन्न अकराशे एकावन्न बाराशे दहा एकावन्न एकशे एकाहत्तर तेराशे तेराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पुढे चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये एस के अकराशे रुपये एकावन्न बाराशे बारा एकावन्न एकशे एकाहत्तर तेराशे एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे रुपये अकरा एकावन्न एकशे एकाहत्तर सतराशे सतरा एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी अठराशे अठरा एकावन्न एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एस व्ही.
चौदाशे, पंधराशे, बोला.
एक हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे एकावन्न पंधराशे दहा एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे सोळाशे अकरा एकवीस एकावन्न एकशे एकाहत्तर सतराशे रुपये सतराशे दहा वीस तीस चाळीस सतराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे रुपये एस व्ही.
एक हजार
एक हजार रुपये माल बघा. एक हजार अकरा एकावन्न एकशे एकाहत्तर अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये एस बी.
पन्नास लिहा. एकाहत्तर, ए सोळाशे. बोला थोडं.
बोल रे.
पाचशे, सहाशे, एकावन्न,
पाचशे रुपये एकावन्न सहाशे एकावन्न एकशे एकाहत्तर सातशे रुपये अकरा एकावन्न आठशे दहा एकावन्न नऊशे एक हजार रुपये एक हजार सदोतीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये हे बी.
एकावन्न, आठशे, एकावन्न, नऊशे, एक हजार लिहा.
दोन हजार एकवीसशे बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये हे बी दोन हजार रुपये दोन हजार एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये हे बी बोल रे. एक हजार अकराशे बाराशे पंधराशे रुपये एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अठराशे अठराशे एकावन्न एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये हे बी एक हजार रुपये एक हजार अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अकराशे एकावन्न बाराशे बारा एकावन्न तेराशे तेराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये एस के बोल रे. एक हजार रुपये अकराशे रुपये बाराशे दहा एकावन्न तेराशे तेरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर चौदाशे चौदाशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे दहा सोळाशे वीस सोळाशे तीस सोळाशे चाळीस सोळाशे पन्नास सोळाशे साठ सोळाशे सत्तर सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये अमोल. एक हजार रुपये एक हजार एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अकराशे अकरा एकावन्न अकराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पुढे बाराशे रुपये बाराशे रुपये एस के.